पूर्ण नेटवर्कची साडी भेटेल. जास्त डार्क कलर नाही आहे, सोबर आणि डिसेंट कलर्स आहे. पूर्ण डिझायनर साडी आहे, पूर्ण असा जॉर्जेटचा कपडा आहे, पूर्ण फॅन्सी डिझायनर साडी. फक्त तुम्हाला 1200 रुपयाला साडी भेटणार आहे. पूर्ण प्लेन साडी आणि बॉर्डर येणार आहे आणि ब्लाऊज पीस ह्याचा पूर्ण भरलेला येणार आहे. जास्वंद साडी मला पैठणीसारखाच भेटणार आहे. ते 7 कलर्स तुम्हाला भेटणार आहे. आपण कलर्स बघूया ह्याचे. हा एक कलर आहे, पूर्ण अशी वेलमध्ये डिझाईन येईल. 1425ची साडी तुम्हाला 890 रुपयाला भेटणार आहे.
Hello everyone, welcome back to another new video guys. तो अभी आई मैं Pune textile market, यहाँ पे चल रहा है धमाकेदार दिवाली सेल ऑफर। तो चलिए अंदर चल के देखते हैं यहाँ पे अभी कौन सी साड़ी क्या रेट में मिलने वाली है।
ही पूर्ण डोला सिल्क साडी आहे. ही बघून घ्या, एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये पूर्ण अशी वेलमध्ये डिझाईन येईल, पूर्ण लास्टपर्यंत डिझाईन आहे याची. त्याच्यानंतर ह्याचा ब्लाऊज पीस तुम्हाला बघा पूर्ण डिझायनर वर्कमध्ये येणार आहे. पूर्ण पण डिझाईन येणार, मागणं पण डिझाईन येणार आणि हाताला पण ह्याचे डिझाईन्स येणार आहे. आणि ह्याचा पूर्ण पदर असा भरलेला येणार आहे. हां, ह्याच्यात सेल्फ ब्लाऊज आणि डिझायनर ब्लाऊज पीस आहे आणि हा पूर्ण असा ह्याचा भरजरीचा पदर आहे. एकदम साडी सॉफ्ट सिल्क आहे, अंगावर फुगणार नाही काही नाही, एकदम चापून चोपून एकदम मस्त बसणार. ह्याच्यात तुम्हाला कलर सुद्धा भेटतील. ह्याच्यात तुम्हाला सहा कलर भेटून जातील. हा एक कलर आहे, हे बघा, हे कलर्स बघून घ्या ह्याच्यातले. हे असे कलर शेड भेटेल तुम्हाला आणि ह्याची प्राइस पण तुम्हाला खूप कमी दरात भेटणार आहे. 1425ची साडी तुम्हाला 890 रुपयाला भेटणार आहे. एकदम सॉफ्ट सिल्क आहे, हेल्दी जरी बायका असल्या तरी त्यांना चापून चोपून एकदम मस्त बसेल. ही बघा, ही मुनिया साडी आहे. मुनिया साडीला डॉलर बुट्टा आलेला आहे आणि मुनिया साडीला काट अशी मुनियाची डिझाईन आलेली आहे. मुनिया म्हणजे एक प्रकारची एक कांडी असते, कांडीला आपण काय म्हणतो, मुनिया डिझाईन. त्याच्यानंतर पूर्ण अशी डॉलर डिझाईन येईल, पूर्ण ह्याचा पदर असा येणार आहे तुम्हाला. वेलामध्ये मोर आलेले आहेत, पूर्ण पदर सुंदर आहे ह्याचा. ह्याचा ब्लाऊज तुम्हाला भेटेल डिझायनरमध्येच ब्लाऊज पीस भेटणार आहे ह्याचा. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे असा डिझायनरमध्ये, गोल्डनमध्ये ब्लाऊज पीस आहे ह्याचा पूर्ण. आणि हाताला ह्याच्या मुनिया काठ भेटणार आहे, पूर्ण अशी डॉलर डिझाईन भेटणार आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 5 ते 6 कलर्स भेटतील. आपण कलर्स बघूया ह्याचे. हा एक कलर आहे, हा एक कलर्स आहे, हा एक कलर आहे, आणि हा एक कलर्स आहे. ह्याच्यात 5 ते 6 कलर्स भेटतील तुम्हाला. ह्याची प्राइस भेटेल तुम्हाला 1330ची आहे, 830 रुपयाला भेटेल. सिल्क पैठणी आहे, एकदम सॉफ्ट आहे. आणि ह्याला तुम्ही बघा पूर्ण लाइनिंग आहे साडीला पूर्ण, आणि लाइनिंगमध्ये बुट्टे आहेत, नाजूक नाजूक बुट्टे आहेत ह्याला. पूर्ण साडीला बघून घ्या, नाजूक बुट्टे आहेत. परत ह्याला ब्लाऊज पदर वेगळा आहे, कॉन्ट्रास्ट पदर आहे ह्याच्यामध्ये, पूर्ण रंगीबिरंगी कलरचा पदर आहे. त्याच्यानंतर ह्याला ब्लाऊज पीस तुम्हाला प्रिंटेडमध्ये भेटणार आहे, सेल्फच आहे पण प्रिंटेड डिझाईन. आणि पूर्ण छोटी छोटी रुद्राक्षाची बुट्टी आहे ह्याच्यावर आणि पूर्ण साडी लाइनिंगची आहे. लाइनिंगमध्ये छोटे छोटे बुट्टे आणि ह्याचा जो खालचा जो बॉर्डर आहे तो पूर्ण तुम्हाला पैठणीसारखाच भेटणार आहे. ह्याची प्राइस तुम्हाला भेटणार 1635ची आहे, 1035 रुपयाला भेटणार. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर्स भेटतील. एक आहे कलर बघून घ्या, ह्याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत ह्याच्यात. ह्याच्यामध्ये 7 कलर्स तुम्हाला भेटणार आहे. हा सेल्फ ब्लाऊज आहे. हे बघा, ही साडी आहे, साडीचं नाव आहे जास्वंद साडी. आता नवीन आलेली आहे मार्केटमध्ये, नवीन आलेली आहे जास्वंद साडी. पदर कॉन्ट्रास्ट आहे. हा बघा अशा पद्धतीचा पदर आहे आणि त्याला पदराला पण तुम्हाला जास्वंद भेटणार आहे. खाली अशी बॉर्डर पण तुम्हाला जास्वंदमध्ये भेटणार आहे. आणि पूर्ण जो मधला पॅचेस आहे तो तुम्हाला पूर्ण छोटे छोटे बुट्टे भेटणार आहेत. आणि जो ह्याचा ब्लाऊज पीस तो तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये प्रिंटेड ब्लाऊज पीस भेटणार आहे. हे बघा असा ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीसला काठ सुद्धा आहे, काठाला पण तुम्हाला जास्वंदच भेटणार आहे. हे आता मार्केटमध्ये व दिवाळी दसऱ्यासाठी आता हा पॅटर्न खूप चालणार आहे. ह्याची प्राइस तुम्हाला भेटेल 1800ची, फक्त 990 रुपयाला जास्वंद साडी भेटणार आहे तुम्हाला. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कॅटलॉग पीस आहे, म्हणजे सेमच कलर तुम्हाला 6च्या 6 कलर्स भेटतील, पण सेमच कलर भेटणार कारण की हा कॅटलॉग पीस आहे. तर ही तुम्हाला डिझायनर साडी, आपण काठपदर साडी बघितली, आता ही तुम्हाला डिझायनर साडी आहे. डिझायनर साडीमध्ये तुम्हाला पूर्ण साडी प्लेन भेटणार आहे आणि पूर्ण तुम्हाला मण्यांची डिझाईन्स भेटणार आहे. बघा अशा पद्धतीचे पूर्ण नाजूक डिझाईन आहे, पूर्ण लास्टपर्यंत साडी प्लेन आणि खाली बॉर्डर तुम्हाला अशी भेटणार आहे. आणि ह्याचा जो पदर आहे, जो ब्लाऊज पीस आहे, ह्याचा ब्लाऊज पीस तुम्हाला असा डिझायनर्स वर्कमध्ये भेटणार आहे, पूर्ण असा डिझायनर्स वर्कमध्ये. आणि ही साडी पूर्ण प्लेन आहे आणि ह्याचा जो पदर आहे तो अशा पद्धतीचा आहे. हे बघा पूर्ण प्लेन साडी आणि बॉर्डर येणार आहे आणि ब्लाऊज पीस ह्याचा पूर्ण भरलेला येणार आहे.
पूरा प्लेन साड़ी है और बॉर्डर पे
ह्याची प्राइस आहे 3380ची 1380 रुपयाला भेटणार आहे. खूप सुंदर आहे, फॅन्सी आहे, डिझायनर साडी आहे आणि एकदम स्टँडर्ड लुक आहे एकदम. याच्यामध्ये तुम्हाला 3 ते 4 कलर भेटेल. हे बघा, मी कलर्स लावते. हे बघा, एक कलर, हा एक, 2, ब्लॅक पण खूप सुंदर कलर आहे, चालणारा कलर आहे हा. एक मरून शेड आहे आणि एक चिक्कू कलर आहे. 1, 2, 3, 4, 5, 6. हे बघा, पूर्ण पार्टीवेअर साडी आहे, पूर्ण डायमंड वर्कने भरलेली आहे आणि बॉर्डर बघा, खूप नाजूक बॉर्डर आहे. आज नाही याला सेल्फच आहे पण स्कर्ट बॉर्डर आहे. पूर्ण साडी डिझायनर वर्क आहे. साडी बघून घ्या. ह्याचा ब्लाऊज पीस पण तुम्हाला दाखवते मी. ब्लाऊज पीस तुम्हाला असा प्लेन भेटणार, पाठीमागे तुम्हाला वर्क येईल, पूर्ण हाताला अशी बॉर्डर येईल. ही पण तुम्हाला आफ्टर डिस्काउंटमध्येच भेटणार आहे. 2400ची फक्त तुम्हाला 1200 रुपयाला साडी भेटणार आहे. खूप सुंदर आहे, फॅन्सी डिझायनर साडी आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स पण भेटतील. हा एक कलर्स आहे, खूप छान कलर आहे त्याच्यामध्ये. हे बघा, 1, 2, 3, 4 कलर्स आहेत. फक्त 1200 रुपयाला फॅन्सी डिझायनर साडी, पूर्ण फॅन्सी डिझायनर साडी. पूर्ण अशी बॉर्डर येणार ह्याची नाजूकमध्ये, पूर्ण अशी नाजूक येणार आहे. आणि ह्याला पूर्ण असे टिकली वर्क येणार आहे, स्टोन आहेत, ते काय पडणार वगैरे नाही. आणि एकदम लाईट वेट साडी आहे, ऑल ओव्हर साडी येणार अशी. आणि ह्याचा ब्लाऊज पीस तुम्हाला अशा पद्धतीने भेटणार, सेल्फ ब्लाऊज आणि पाठीमागे ह्याला डिझाईन्स येईल आणि हाताला पण तुम्हाला डिझाईन्स भेटेल. आता ह्याची प्राइस तुम्हाला खूप कमी दरात भेटणार आहे, 3580ची आहे, ऑफरमध्ये 1780 रुपयाला भेटेल तुम्हाला. ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स पण भेटतील. ह्याच्यामध्ये कसं डिझायनर साड्यामध्ये 3 ते 4 कलर्स भेटणार आहे तुम्हाला. 1, 2 आणि हा 3 आणि हा एक आपण ओपन केलेला 4, असे हे 4 कलर्स आहेत. हे घ्या, पूर्ण डिझायनर साडी आहे. पूर्ण असा जॉर्जेटचा कपडा आहे, पूर्ण धागावर केलेला आहे. आता ट्रेंडमध्ये जास्त चालू पॅटर्न आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला 3 कलर्स भेटतील. ह्याची प्राइस आहे 2750ची साडी 1690 रुपयाला भेटणार आहे. पूर्ण डिझाईन येईल अशी, पूर्ण गोल्डन डिझाईन आहे, गोल्डन बॉर्डर येणार अशी, पूर्ण अशी गोल्डन बॉर्डर आहे. आणि ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला गोल्डनमध्येच भेटणार आहे. सेल्फ आणि गोल्डन डिझाईन भेटेल ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स पण भेटतील. हा एक कलर्स आहे आणि हा एक कलर्स आहे. ह्याच्यात 3 कलर्स तुम्हाला भेटून जातील. पूर्ण डिझायनर आणि नेटवर्क साडी आहे. पूर्ण नाजूक काम केलेलं आहे ह्याचं. बॉर्डर पण ह्याची सुंदर आहे आणि बॉर्डरलाच अशी तुम्हाला पदर येणार आहे. पूर्ण ऑल ओव्हर अशी स्कर्ट डिझाईन येईल. हो, कलर ह्याच्यात 5 ते 6 कलर्स आहे. साडी ब्लाऊज पीस तुम्हाला असा डिझायनर्समध्ये भेटेल. सेल्फ ब्लाऊज आहे हे. ह्याच्यामध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर्स भेटतील आणि ह्याची प्राइस खूप कमीमध्ये आहे. 2920ची आहे, ऑफरमध्ये 1490 रुपयाला भेटणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स बघा, कलर पण खूप छान छान आहे. स्टँडर्ड कलर आहे, असे गावठी कलर्स नाही आहे ह्याच्यामध्ये आणि जास्त डार्क कलर नाही आहे, सोबर आणि डिसेंट कलर्स आहे.
Thank you for watching, see you in the next video. ऐसे वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब कर देना, बेल आइकन प्रेस कर देना. मिलते हैं गाइस नेक्स्ट वीडियो में. Pune textile market का पूरा address and contact number description में मेंशन है. अगर आपको कोई भी क्वेरी हो तो कॉल करके पूछ सकते हो.